अन्यायी व्यवसाय परवाना रद्द करा अशी मागणी कुपवाड शहर व्यापारी संघटनेच्या वतीने महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे. महापालिकेकडून जबरदस्तीने अन्याय पद्धतीने व्यवसाय परवाना लागू करण्याचा प्रयत्न होत आहे. त्याबाबत कुपवाड शहर व्यापारी संघटनेने आयुक्त सत्यम गांधी यांची भेट घेऊन हा परवाना रद्द करावा अशी विनंती करण्यात आली असून मुळात 2018 पूर्वी 200 रुपये परवाना फी तीही काही ठराविक व्यवसायांना मर्यादित असताना 2018 नंतर अचानकपणे यामध्ये वाढ करून 2000 ते 5000 अशी फी भरमसाठ फी सर्वच व्यवसायांना लागू करण्यात आली आहे. व्यापारी वर्गाचा विरोध आहे. जबरदस्तीने नोंदणी करण्याचा प्रकार घडत आहे. ही बाब आयुक्तांच्या लक्षात आणून दिले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू आस्की, उपाध्यक्ष सचिन नर्देकर, उपाध्यक्ष जगन्नाथ वाघमोडे, अमर रिडवळ, दादोसो रुपनर, लक्ष्मण पाटील, प्रकाश पाटील, राजू खोत, निलेश चौगुले, अभिजित कोल्हापुरे, प्रमोद गोंडाजे, बजरंग खरात उपस्थित होते.